आलोय नखाते हातगावला जिल्हा परिषद शाळा आहे सर. ठीक आहे. तर मी खूप अभ्यास करायचो. पहिला पहिली ते दहावीपर्यंत माझा फ फर्स्ट नंबर होता. असं काही नाही आहे, म्हणजे काय अं, तर मी खूप अभ्यास करायचो. म्हणजे बा दहावी बारावीला आम्ही मानवतमध्ये शिकलो, के के एम कॉलेज. नंतर बी सी ए कंप्लीट केलं परभणीला, Yashwant college of information information technology. आणि एम सी ए कंप्लीट केलं मी पुण्याला, नऱ्याला. तर मी आज अ, चांगल्या सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणजे सिटी बँकमध्ये जॉबला आहे, चांगल्या कंपनीमध्ये, जिथं I I टीची मुलं असतात माझ्या बाजूला. जे जिल्हा परिषदचे मुलं आज I I टीच्या मुलासोबत राहू शकतात, म्हणजे विचार करा, आपण कुठेही कमी नाही येत. फक्त एवढंच की डेडिकेटेड अभ्यास करा. असं काही नाही की आपल्याला चान्सेस नाही आहे म्हणून. खूप काही आहे, चांगली पगार आहे, चांगला अभ्यास करतो, चांगला माझा स्वतःचा स्विमिंग पूल आहे, तुम्हाला माहिती आहे. स्विमिंग पूल स्वतःचा आहे, स्वतःचा बिझनेस आहे, शेती करतो, स्विमिंग करतो, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. अजून तुम्हाला करिअरबद्दल सांगतो, चांगला उत्कृष्ट पगार आहे मला, चांगला आहे. येस, कारण की पगार सांगायला डिस्क्लोज करायला करता येत नाही.
<laughs> ओके, अ, सरांनी त्यांच्या व्यवसायाविषयी सांगितलं. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही विचारायचे असतील प्रश्न आता तर आपण प्रश्न विचारू शकता सरांना.
तुमचा जो छंद आहे, जसं की माझा छंद आहे स्विमिंगचा, तर मी स्विमिंग माझा habit make as a business professional केलं त्याला. माझं सवय, मी काय केलं सर, माझा ॲज अ धंदा करून टाकला की तुम्ही ज्यावेळेस तुम्ही एखाद्या क्षेत्रात पुढे जाता ना, तुम्ही त्याचं ॲज अ बिझनेस पण करू शकता. हे तुम्हाला करता आलं पाहिजे, मग तुम्ही त्याच्यानंतर पुढे जाऊ शकता. येस, तुम्हाला काय प्रश्न विचार विचार बिंदास, काय असं कोणी काय बोलणार नाही.
विचार.
सर, तुमच्या जीवनात असा कोणता प्रसंग आला आहे की अ, तुम्ही त्याच्यात खचून गेला आहात?
माझ्या जीवनामध्ये असा प्रसंग, येस, मी अं, तुम्हाला सांगतो. अं, खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे. मी साधारणतः M B C A complete केलं. बी सी ए म्हणजे काय? बॅचलर इन कम्प्युटर ॲप्लिकेशन, परभणीला. ठीक आहे. त्याच्यानंतर एक दोन महिने सुट्ट्या भेटतात आपल्याला, म्हणजे जूनमध्ये, मे जूनमध्ये. आणि जुलैमध्ये माझा नंबर लागला एम सी एला, म्हणजे मास्टर इन कम्प्युटर ॲप्लिकेशन पुणेला. ठीक आहे. तर तिथं मला एम सी ए कंप्लीट करायचं होतं. गेलो मी पहिल्या दिवशी, तर साधारण मी अ, चिंचवडला गेलो आणि ॲटोमध्ये बसलो. तर अ, पहिल्या दिवशी त्या ॲटोवाल्याने इतकी गाडी फास्ट पळवली के एस बी चौकामध्ये, त्या ॲटोच्या अक्षरशः दोन तीन तुकडे झाले आणि मी त्याच्यामध्ये होतो. पहिल्या दिवशी मी पुण्यामध्ये आय- अक्षरशः आयुष्यात फर्स्ट डेला गेलो, तिथं माझं शिक्षण करिअर होतं. तर मला इतकं लागलं, हे गे- हे पूर्ण चिरलं होतं, माझं डोळा पण चिरला होता, हे माझं हाड पण चिरलं होतं. मग असं मला वाटलं की अरे, ही एवढं स्पर्धा आहे ह्याच्या शहरामध्ये आणि इथं जाऊन आपल्याला करिअर करायचं आहे आणि हे लोक एवढं गाडी चालवतात, हे करतात. असं एक वेळ वाटलं की नको, कशाला पुण्याला जायचं, कशाला अभ्यास करायचा, कशाला काय करायचं, आपलं इथंच काय ना काहीतरी करिअर करू. त्याच्यामुळं साधारणतः म्हणजे एवढं कॉम्पिटिशन आहे बाहेर, काय होईल काय सांगता येत नाही. पण त्याच्यानंतर मी काय केलं, पुन्हा उभारी घेतली. एक महिन्यानंतर सरांना सांगितलं, मी येऊ शकत नाही शाळेला, मी येऊ शकत नाही कॉलेजमध्ये, मी नंतर येईल. सर मला it's okay, no problem. त्याच्यानंतर पुन्हा एक दीड महिन्यानंतर गेलो, पुन्हा फ- चांगला अभ्यास केला आणि मी एम सी एला पुणे युनिव्हर्सिटीमधून माझ्या कॉलेजमध्ये फर्स्ट आहे.
एवढा अभ्यास करा.